तर आपण ही मदतीची रक्कम वाढवाल का? आणि त्याच पद्धतीनं गाई गुरं म्हशी वगैरे मग दुभते वेगळे किंवा भाकड वेगळे असं वर्गीकरण करा, पण त्यांना सुद्धा नुकसान भरपाई करण्याची या योजनेअंतर्गत तरतूद कराल का?
माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही जी आपत्ती आहे, आपत्तीमध्ये जे सगळे निकष दिलेले आहेत त्यामध्ये पूर्वी केंद्राकडून किंवा राज्याकडून या वीज पडून जे माणसं मरतात, शेतमजूर, त्याचा कुठे उल्लेख या ठिकाणी नव्हता किंवा त्याला मदत मिळत नव्हती. दोन हजार सतरामध्ये आपण या ठिकाणच्या संदर्भामध्ये जी आर काढला आणि त्यानंतर मग याला मदत मिळायला सुरुवात झाली. पण आता आपण ती वाढवून त्यावेळेपेक्षा आता मृत व्यक्ती असेल तर त्याला आपण चार लाख रुपये देतो. गंभीर आजारी असेल, गंभीर दुखापत झाली असेल, ट्रीटमेंट असेल तर त्याला आपण अडीच लाख रुपये या ठिकाणी देतो. आणि त्याचबरोबर जनावरं जे आहेत त्या संदर्भामध्ये गाय, म्हैस, बैल हे जे मोठी जनावरं असतील तर त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये, जवळपास चाळीस हजाराला कमी आहेत ते त्या ठिकाणी. तो शेळी मेंढी असेल तर त्यांना आपण चार हजार रुपये देतो. मात्र कोंबडीला शंभर रुपयेच आहेत. कोंबडीला मला कोंबडी मी खात नाही त्यामुळे मला माहीत नाही कोंबडीचे भाव काय आहेत काय नाही, पण गावरान कोंबडी असेल तर तिचे भाव अधिक जास्त आहेत आणि फार्मची कोंबडी आहे तिचे भाव कमी आहेत असंही मला क कळालेलं आहे. त्यामुळे निश्चित कोंबडीचे भाव वाढवून देण्यासंदर्भामध्ये याविषयी आम्ही गांभीर्याने विचार करू.